आता निवडणुकीमध्ये congress जिंकू शकत नाही, किमान मैदानावर तर त्यांना जिंकू द्या असं मला वाटतंय. क्रिकेट किंवा कुठलाही खेळ हा खेळाडू वृत्तीने खेळला गेला पाहिजे आणि तेच या ठिकाणी बघण्यात येत आहे.
आज BJPने 3 सामने खेळले, तिन्ही सामन्यांमध्ये पराभवाला सामोरे जावं लागलं, मात स्वीकारावी लागली. नेमकं कुठं कमी पडलात मैदानावर?
आता गंमत अशी आहे, आठ प्लेयरचा हा सामना होता आणि मैदानावर जर तुम्ही बघितलं तर जे जे पक्ष आमच्यासोबत आमच्या विरोधात खेळलेत या पक्षांकडे तेवढ्या संख्येचे आमदारच नसल्यामुळं त्यांनी प्रोफेशनल प्लेयर्स मैदानात उतरवले आणि मग त्या ठिकाणी आमचा पराभव झाला. आता निवडणुकीमध्ये congress जिंकू शकत नाही, किमान मैदानावर तर त्यांना जिंकू द्या असं मला वाटतंय.
तुमच्या समोर Uddhav Thackeray बॅटिंग करतायत आणि तुम्ही बॉलिंग करताय,
<laughs>
तर तुम्हाला काय फिलिंग होईल, काय फिलिंग असेल त्यावेळेस?
नाही, असं आहे की आम्ही जरा खेळता येणाऱ्या सोबतच खेळतो, ज्याला खेळताच येत नाही त्यासोबत खेळून काही फायदा नाही, त्यामुळं असू द्या, ते काही शक्य होणार नाही मला असं वाटतंय.
एकंदरीत